ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दानोळीत दहा कुटुंबाचा शंभर वर्षाचा वहिवाटीचा रस्ता बंद, शाळकरी मुलांचे भविष्य धोक्यात. दानोळी येथील आनंदामळा गट क्रमांक एक हजार एकशे सहासष्ट मधील रहिवासी असलेल्या दहा कुटुंबासमोर गेल्या दोन महिन्यापासून एक गंभीर संकट उभं राहिलं आहे. या कुटुंबाच्या घरांना मुख्य रस्त्याशी जोडणारा शंभर ते दीडशे वर्षापासून वापरला गेलेला पूर्वापार वहिवाटीचा रस्ता अचानक बंद करण्यात आला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत झालं असून तातडीनं प्रशासकीय हस्तक्षेपाची मागणी जोर धरू लागली आहे.
रस्ता बंद झाल्यामुळे अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. सर्वात मोठा फटका शाळकरी मुलांना बसला आहे. रस्त्याअभावी लहान मुलांना शाळेत जाणं जवळपास अशक्य झाले, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणाचे मोठे नुकसान होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी अभय वाळकुंजे, दानोळी.